चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
शिरोळ तालुक्यातील वेगवेगळ्या अपघातात दोघे ठार, एक जखमी. मृत अब्दुललाट व शेडशाळ येथील. शिरोळ तालुक्यातील हेरवाड आणि शेडशाळ वेगवेगळ्या दोन अपघातात युवक आणि वृद्ध जागीच ठार झाले. आकाश शिवाजी लोहार वय बत्तीस राहणार अब्दुललाट व संजय राघोबा गडगे वय पन्नास राहणार बुबनाळ अशी ठार झालेल्यांची नावे आहेत. निखिल रायनाडे राहणार अब्दुललाट असे जखमी युवकाचे नाव आहे. शेडशाळ येथील अपघात प्रकरणी ट्रॅक्टर चालक संतोष अण्णाप्पा बेळवी राहणार येल्लूर, तालुका चिकोडी, जिल्हा बेळगाव याच्याविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला असून त्याला ताब्यात घेतले आहे. अब्दुललाट येथील आकाश लोहार व निखिल रायनाडे निपाणी येथून पाहुण्यांच्या लग्नाला हळदीच्या कार्यक्रम आटपून मजरेवाडीहून अब्दुललाटकडे दुचाकीवरून जात होते. बुधवारी रात्री साडे अकरा वाजण्याच्या सुमारास हेरवाड येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात बोरगावहून कुरुंदवाडच्या दिशेने विद्यार्थ्यांची सहल घेऊन जाणारी मिनी आराम बस आडवी आल्याने बसच्या मागील चाकाला धडकल्याने आकाश जागीच ठार झाला तर रायनाडे जखमी झाला. शेडशाळ येथील संतोष बेळवी हे ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन औरवाडकडे जात असताना रस्त्याने चालत जात असलेले संजय गडगे यांना धक्का लागून ते पडले. ट्रॉलीचे मागील चाक डोक्यावरून गेल्याने ते जागीच ठार झाले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.